थोबाड्यात मारल्याशिवाय राहणार नाही. कर्जमाफीमध्ये मला असं काही लोकांनी म्हटलं का अदानी अंबानीला काही समिती नेमली नाही.
प्रहार संघटनेचे अध्यक्ष Bachchu Kadu यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी म्हणून काही दिवसा अगोदर उपोषण केले होते. त्यावेळेस सरकारने त्यांना आश्वासन दिले, मी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल विचार करू, पण अजूनही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल हे सरकार काहीच बोललं नाही. ज्या सरकारने लोकांना खोटं सांगून मतदान घेतले, मतदानाच्या अगोदर या सरकारने जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलं होतं, आमचं सरकार आल्यावर मी सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू. कर्जमाफी करण्याऐवजी हे सरकार पीक विमा कर्जाचे पैसे देखील वसूल करते. त्यामुळेच Bachchu Kadu यांनी शेतकऱ्यांसाठी उपोषण केले होतं आणि आता 5 तारखेला पदयात्रा काढणार आहे. त्यांनी महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांना आवाहन केलंय, कोणत्याही बँकेचा अधिकारी तुम्हाला जर कर्जाचे पैसे मागण्यासाठी आला तर त्याला जसंच तसं उत्तर द्या. याशिवाय Bachchu Kadu शेतकऱ्यांना हे देखील म्हणाले, कर्जामुळे आपल्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडू नका, कोणीही आपलं जीवन संपू नका. सरकारने खोटं बोलून आपलं मतदान घेतलंय, त्याचा बदला आपण सरकारकडून घेणारच आहोत. नेमकं Bachchu Kadu काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
पदयात्रा काढतोय का शेतकऱ्यांना पण आत्महत्येपासून मुक्त व्हावं, आत्महत्येचा विचार सोडून त्यांना लढण्याचा विचार सुरू करावा. सातबारा कोरा कोरा यात्रा हे आमचं 2 ऑक्टोबरचं आंदोलन अधिक मजबूत होण्यासाठी, त्याला अधिक ताकद निर्माण होण्यासाठी शांततेतूनच, गांधीगिरीतूनच हे आंदोलन आम्ही करतो आहे. 5 जुलैला माझा जन्मदिवस पण आहे आणि त्याच दिवशी डॉक्टर पंजाबराव देशमुख, देशातल्या पहिले कृषी मंत्री, त्यांच्या गावातून ही यात्रा पहिल्या शेतकरी आत्महत्याच्या गावापर्यंत जाणार आहे. आणि या यात्रेमध्ये आम्ही संवाद, संवेदना आणि एकंदरीत या सरकारला जाग आलं पाहिजे, त्यांनी ह्या कर्जमाफीच्या सह इतर मुद्दे विसरू नये यासाठी हे पदयात्रेचं आंदोलन आम्ही करतो आहे.
सिंदूर यात्रा सुद्धा काढण्यात काय नेमकं करणार?
5 ऑगस्ट ते 9 ऑगस्ट आत्महत्याग्रस्त जेवढ्या भगिनी आहे त्या सगळ्यांना घेऊन आम्ही रामायण से संविधान तक, रामटेक से दीक्षाभूमी तक अशी एक यात्रा आम्ही काढतो आहे. तिथं सरकारला 9 ऑगस्टला रक्षाबंधन आहे आणि तो क्रांतीचा दिवस आहे, एक नवीन क्रांतीचं पाऊल. आणि रक्षाबंधनाच्या माध्यमातून जर सरकारला प्रतिनिधी आलं तर त्याच्या हाताले, नाही आलं तर मोदीजीच्या आणि देवेंद्रजीच्या पोस्टरला आम्ही राखी बांधून त्यांना पुन्हा आवाहन करणार आहोत. 3.5 लाख शेतकऱ्याचे कुकू पुसले तुम्ही, आता एकही कुकू पुसणार नाही असे ह्या लाडक्या बहिणीला तुम्ही शब्द द्यावं. त्या दिवशी पुन्हा आपण सांगावं का हो, मी एका शेतकऱ्याची आत्महत्या होऊ देणार नाही. आज 6 महिन्यात देवेंद्रजी तुमच्या मुख्यमंत्री झाल्यापासून 6 महिन्यात 1000 लोकांनी आत्महत्या केला. उत्तर पाहिजे आम्हाला.
ते योग्य वेळ तुम्ही कधी आणता, कोणाला विचारता, म्हणजे कुठल्या ज्योतिष्याला विचारून तुम्ही ते योग्य वेळ ठरवता, हे आम्ही त्याच्यासाठी हे पदयात्रेचं आयोजन आहे. आणि लोकसहभाग आणि लोकांचा संवाद असं एकंदरीत वाढण्यासाठी हे आंदोलन जातीपाती धर्माच्या पलीकडे कष्टकरी समाजाचं आंदोलन अधिक मजबूत व्हायसाठी हे पदयात्रा काढतो. मला न्यायदेवतावर विश्वास आहे आणि प्रकरण स्पष्ट आणि तेवढं सत्य पण आहे. माझ्या एकंदरीत सजेला स्टे आलेला आहे, स्थगिती आली आहे, त्याच्यावरून आता मला अपात्र करता येणार नाही आणि प्रचंड खोडतोड झाली. पण 13/5 म्हणजे 13 मेचं पत्र अजूनही मला अपात्रतेचं भेटलं नाही. अजूनही अध्यक्ष म्हणूनच विभागीय निबंधक मला पत्र पाठवतं आहे. म्हणजे केवढी अनियमितता आहे, केवढी खोडतोड आहे. मला वाटते आंदोलन संपल्याबरोबर लगेच फोन गेले असन, सांगितलं असन का बच्चू कडूला हा पत्र काढा, पण त्या विभागीय निबंधकांना 13/5चं पत्र आणि ते मला वाटते एक महिन्यानंतर काढलं. म्हणजे राजकीय दबाव किती असतं, कसा सूट घेतल्या जातं, हे भाजपकडून शिकलं पाहिजे.
अनेक ठिकाणी मतदारांचा जो टक्का आहे वाढला अशी तक्रार राहुल गांधींनी आज केली आहे, काय सांगायचं?
ते काँग्रेसचंच पाप आहे. UM जर आलं नसतं तर त्याचा वटवृक्ष झाला नसता आणि आज आज नारा द्यायची वेळ पडली नसती. पण असो, देर आए लेकिन दुरुस्त आए. राहुलजी, हम आपका सन्मान करते हैं, आपके साथ खडे रहेंगे. मोदीजींना सांगतोय का तुम्ही 56 इंचवाले आहे, प्रचंड रामभक्त आहे, तुम्हाला प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद आहे, आम्हीही त्याचेच भक्त आहोत. पण तुम्ही जर खरे लोकशाही आणि या राष्ट्राच्या हिताचा विचार करत असाल तर मला वाटतं UM machine तशीच ठेवा, पण येणारा जो VVPAT आहे हाती येतं किंवा तो मशीनीत घुसतं, तो हातात द्या, त्याच्यावर नंबर टाका आणि नंबर टाकून आमची सही घ्या आणि मतपेटीत टाका. हे करायला तुम्हाला काहीच करावं लागत नाही. पण तुमच्यात खोट असन तर तुम्ही करणार नाही आणि खोट नसन तर केल्याशिवाय राहणार नाही. कर्जमाफीमध्ये मला असं काही लोकांनी म्हटलं का अदानी अंबानीला काही समिती नेमली नाही. ज्याच्यासाठी सरकार नेहमी निगेटिव्ह असतं, नाहीचा फाळा वाचतं, त्या सरकारला आता पॉझिटिव्ह फाळा वाचून दाखवायचा आहे मला. 1 + 1 2 होते, 2 + 2 4 होतं, याला वेळ तर लागणारच आहे. आणि समितीमध्ये आम्ही जे सांगतो आहे का याच्यात आमदार खासदाराला घ्यायला नको, अधिकारी कर्मचारी जे इन्कम टॅक्स भरतात त्याला घेतलं नाही पाहिजे. या अमरावती शहराच्या बाजूनं 1 किलोमीटरच्या आत जे जमीन आहे ते लेआउट धारकाची जमीन आहे, तो कर्जमाफी देता कामा नये, याची काळजी आपण घेतली पाहिजे. याला काही काळ लागेल आणि खऱ्या गरिबाला अधिक जास्त कर्जमाफी कशी देता येईल हाही आपण हिशोब घेतला पाहिजे. याला थोडा वेळ लागेल, त्याला आम्ही मान्य आहोत, पण जास्त वेळ लागता कामा नये. जर तुम्ही त्या वेळेवेळेमध्ये जर तुम्ही येणारी निवडणूक आणून पाहत असाल तर मी तुम्हाला सांगतोय त्याचा परिणाम येत्या महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदच्या, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये माझ्या शेतकऱ्याच्या डोक्यात तो परिणाम आम्ही घालण्यात यशस्वी राहिल्याशिवाय राहणार नाही.
राजकीय नेत्याचं मरण मरणात नाही तर त्याच्या बदनामीत आहे, हे सरकारनं लक्षात करून घ्या. आणि त्याचं मरण मतपेटीत आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारनं समजून घ्या. तुम्ही जेवढे आम्हाला सोपे समजता तेवढा सोपा बच्चू कडू नाही, कारण त्याच्या मागं आडनाव कडू आहे. समोर जरी बच्चू असन तो उसमें पीछे जो है ना वो कडू है, ये ख्याल में रखना चाहिए.
कर्जमाफीचा काही फॉर्म्युला दिला आहे का तुम्ही सरकारला? नाही तर मागच्या वेळेस सांगितलं होतं का 2 लाख पर्यंत कर्ज माफ, ज्यांनी भरलं नाही ते नाही.
नाही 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 सातबारा कोरा म्हटलं आहे आणि आमची यात्रा सातबारा कोरा कोराची आहे. त्याच्यानं करायचं असेल तर कोराच करावं लागेल आणि ज्यानं कर्ज दिलं भरलं त्याला पण पैसे द्यावं लागेल. आणि आता सक्तीची वसुली खास करून कुठल्याही बँकेच्या मॅनेजरनं सक्तीची वसुली कर्जमाफी होईपर्यंत केली तर त्याच्या थोबाड्यात मारल्याशिवाय राहणार नाही. आम्ही त्याच्यासाठी एक आंदोलन मुंबईच्या मेन बँक ब्रँचमध्ये पण करणार आहोत.
त्याच्यात तुमची पण बँक सामील आहे.
माझी बँक, मी अध्यक्ष आहे तेपर्यंत सक्तीची वसुली होणार नाही. मी आहे ना, मी जबाबदारीनं बोलतोय, राजीनामा फेकून दिवस आलेले, पण सक्तीची वसुली होणार नाही जेथपर्यंत कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत. आणि ते जर केली तर मग त्याचा जो लढाई तेव्हा आमच्यासोबत आहे. अधिक 200 गुन्हे दाखल झाले तरी 72 आम्ही लढू, त्यासाठी आम्ही सज्ज आहोत. ती लढाई आम्ही आरपार करणार आहोत आणि नव्याचं जुन्याचं नवं सरकारनं लगेच केलं पाहिजे, हे सुद्धा आम्हाला सरकारकडून अपेक्षा आहे.